करतात समुद्रात.
आंघोळ वगैरे
आणि असं म्हणतात की हे समुद्राचं पाणी आता ह्या तीन दिवसात गोड अस गोड होतं, म्हणजे त्यात तिथे खारटपणा नसतो, कारण ते तीर्थक्षेत्र आहे ना.
गोड असतं. हम्म. ये इकडे मित्रांनो, हे आपलं कुणकेश्वर देऊळ. देवळाची लगबग सगळी बघू शकता तुम्ही. हे आपलं देऊळ. इथे आम्ही आता वरपर्यंत जाऊन आलो देवाचं दर्शन घेऊन. इथे सगळे देवीचे हा मांडलेत. दोन हजार चोवीस भक्तगणांचे हार्दिक स्वागत.
हे पण
मित्रांनो बघू शकता आपले स्वर्गाहून सुंदर आपले कोकण.
मिसळणाऱ्या लाटा, समुद्राची गर्जना आणि समोर फिरणारे पंखे,
हो
झाडच झाडी हिरवीगार. बघ कधी येतो आणि कधी आपण समुद्रात जातोय मच्छीमारी करायला. आणि ही रुपेरी वाळू,
हो
मन मोहून टाकणारे विलोभनीय दृश्य आहे मित्रांनो. काय नजारा आहे बघा.
येस. आणि पवनचक्की.
आणि ही आमची पवनचक्की आणि हा मस्त थंडगार वारा. बघा किती छान मस्त व्ह्यू आहे समुद्राचा. पाण्याचा रंग तर बघा, दूरवर अगदी वरती आकाश आणि तिथे पाणी, असं क्षितिजापर्यंत बघा पाणी आणि आकाश याच्या व्यतिरिक्त काही दिसत नाहीये. आणि ही सुरूची झाडं, वारा अडवून ठेवणारी, पाऊस अडवून ठेवणारी, त्यामुळे आपला कोकण एकदम समृद्ध बनलेला आहे.
आणि ही माडाची झाडं.
मित्रांनो, कुणकेश्वरला तर हा खाडमखुडूम रस्ता कोणाला परिचय असेल त्यांनी नक्की कमेंट करा. लवकरात लवकर हा रस्ता हो, कारण बरीच वर्ष झाली हा रस्ता असाच आहे, खाडमखुडूम खाडमखुडूम. तर कोणी आपल्या इकडचे असतील देवगडचे त्यांनी नक्की कमेंट करून सांगा या या रस्त्यावरनं कोण कोण गेले. आणि ज्याची जागा असेल त्याला सुबुद्धी देव की लवकर लवकर हा रस्ता ल तयार व्हावा, जेणेकरून कोकणवासी किंवा आपले जे ग्रामस्थ आहेत हां त्याचा लाभ होईल आणि स्मूथ रस्ता एकदम स्मूथ झाल्यामुळे गाड्या पण व्यवस्थित जातील.
सगळ्यांना त्याचा लाभ होईल. ही सुरूची झाड आहे ती बघ.
सुरूची झाडे.
विघ्नेश विश्वम दुःखहारी गुरुवे शंभो.
चल काय मित्रांनो, आता आपण आहोत ब्राह्मण देवा मंदिरामध्ये.
बघा मित्रांनो, आता मैत्रिणींनो, आता आपण पालीच्या अगदी जवळ आलोय.
सुधागड पाली.
सुधागड पाली खूप नयनरम्य हे गाव आहे आणि खूप सुंदर छान वाटतं इकडे. आम्ही वडखळ मागे मार्गे नाही निघालो कारण तिकडे रस्त्याला खूप खड्डे आहेत. तर मग कोणीतरी आम्हाला सजेस्ट केलं की खालापूर मार्गे जा. तर आता खालापूर मार्गे आम्ही पालीला आता चाललोय आणि पालीवरून मग आम्ही कोकणात जाऊ. तर हा इथला डोंगर बघा किती छान आहे.
मित्रांनो, हा डोंगर बघू शकता किती विराट विराट रूप आहे याचं. आणि हा रस्ता आहे टुवर्ड्स पालीला जायला. आम्ही वडखळ नाही पकडला रस्ता कारण खूप खराब आहे. हा जातो आपल्या टुवर्ड्स मुंबईला आणि हा इथे चाललाय वडखळ आपल्या पाली पाली साईडला. तर तिथून आम्ही टर्न घेणार टुवर्ड्स चिपळूण, मुंबई गोवा. चला तर मग.